नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन आणि माझी देवपूजा करून झाले आणि आता मी देवांना राख्या बांधते. खरं सांगायचं तर मी पहिल्यांदाच देवांना राख्या बांधते. ह्याच्या आधी मी कधी कुठल्याही देवालाही राखी बांधली नाही. तर मला आत्ताच माहिती झालं की देवाला पण बांधतात, मला काय माहिती नव्हतं, त्यामुळं कधी मी बांधली नाही. तर मी जेवढे देव आहेत ना त्यांना मी आदल्या दिवशीच गोंड्याच्या राख्या घेऊन आले होते. मला माहिती झालं की देवांना पण बांधतात, तर मी राख्या घेऊन आले, सगळ्याच देवांना बांधले. दगडूशेठ गणपतीला, स्वामींना, नंतर ज्योतिबाला, नंतर विठ्ठलाला, नंतर श्रीकृष्णाच्या मूर्ती आहेत श्रीकृष्णाला, नंतर चांदीचा गणपती आहे चांदीच्या गणपतीला. तर अशा सगळ्या देवांना मी राखी बांधून घेतलं, पेढ्याचा प्रसाद ठेवला आणि ओवाळलं. तर माझ्यासाठी हे पहिल्यांदाच घडत होतं आणि मला पण खूप छान वाटत होतं की मी आज देवांना राख्या बांधते. आणि माहेरी काही जायचं झालं नाही, सांगोल्याला जायचं यायचं 1-2 दिवसात नको वाटतं यायचं जायचं, मुलांच्या पण शाळाही असतात आणि खूप त्रास होऊन जातो मग 1-2 दिवसात जायचं आणि यायचं, त्यासाठी काही गेले नाही माहेरी. देवाला ओवाळून पण घेते. तर ताट तयार केलं होतं, मुलांना राखीही बांधायची अजून, तर पहिल्यांदाच देवाला राख्या बांधून घेतल्या. हे आहे देवघर आणि देवघरामधले आजचे देव. तर दगडूशेठला राखी बांधले, स्वामींना पण बांधले, पण म्हणजे मी पुढं ठेवले, बांधता आली नाही हाताला. तर मला खूप छान वाटत होतं, मी सगळ्यांच्याच हाताला बांधली राखी आणि पहिल्यांदाच बांधली. तर गणपती
तू
गंध लावायचा थोडा छोटासा कर.
नंदा पण आल्या नव्हत्या, त्यामुळं जुईनं सगळ्यांना राख्या बांधल्या. तर चालू आहे जुईचं बांधायचं राखी. तर नंदा पण एक सांगोल्याला आहेत, एक पंढरपूरला आहेत, पण त्यांना पण यायला जमलं नाही.
मी ही घालणार. मी बनणार ही अख्खा अख्खा बॅक तो तुला
आता धरा.
ओवाळ आता.
चल वर बॅक तुझ्या कुलूला
वर धर की ताट जरा.
मी आहे.
हा.
मला पण
गंधा.
माझ्या पती खाते. क्या कर दिया तूने? अबे क्या कर दिया तूने?
अरे हा, आता ओवाळून करायचं असतं. हा.
पैसे किती?
हा, राखी बांधा.
दिवसभर ठेवायचं. दिवसभर तो झाल्यावर संध्याकाळी
काढायची नाही तुटूस तर, तुटूस तर काढायचीच नाही.
तुझ्या बहिणीने बांधलेलं काढायचं नसतं.
मीच संध्याकाळी. हा. पैसे दे देता.
पेढा खायचा.
कुठल्या किती ठेवले वर ठेव म्हणलं तर. हा.
अरे बघ ना.
हा. लावायचं असतं, वरती बी टाकायचं असतं.
मला येतच नाही, काहीच येत नाही.
बस की.
अरे ते काय?
हा, राहू दे, परत बांधायचं. ते कोणतं चांगलं? कसं? फोटो काढी.
वाकड लागलं ना?
बघू.
अवघड लागले.
नाही, छान.
बघू.
बारीक लागलं.
लागलंय चांगलं. ती कर.
ये.
लाईट लाव रे तन्मय.
आम्हाला खायची असते. तिला राखी बांधली टीव्ही.
इथं बांध ना.
पुढं बांधलाय.
मग तू कशा पाय घेतले ते? कशासाठी घेतले ते?
तिला
आ?
तू दिलंय ना?
कोण देणार आहे?
देणार आहे. जा.
तू नाही, पप्पा देणार आहे.
आ?
पप्पा देणार आहे. पप्पाने आणलंय ना? पप्पाने आणलंय ना?
दोघांनी पप्पा तो, हा.
हा.
नाही, मी देणार आहे आणि तू बेबी आहेस.
घे
अरे काय?
इकडं बघ यश.
मी दादाला दोन दोन यशला आणि मेहंदीचं पण तसंच आहे.
माझ्या
मेहंदीला काहीच नाही.
मी देणार पप्पा, मी देणार पैसे. पैसे नीट लावलंय ना.
जय, थांब ना जरा.
बेबी बेबी.
हा का टकली टकली बघा.
त्या डोळ्याला.
येत पण नाही. टक स्वतःला येतं का?
तुला येतं का? बांधायचं मग ओवाळायचं.
मग लाखी बांधली.
मला कसं ओळखते? ओवरती लाखी बांधलं की ओवळत नाही. पहिलं लाखी बांधते मग ओवळते.
अरे पप्पाने.
म्हणजे आणि लाखी पण कशी बांधली विचित्र.
मला विचित्र आहे.
दोन तीन गाठा बांधत होता कसं.
आज रक्षाबंधन म्हणलं तो काय?
बघा.
कसं काय लक्षात आलं तुमच्या बरं?
हं? मला कधीच लक्षात आलं नाही तिकडून.
कसं काय? कुणी तर घेतलेलं बघितलं दिसतंय.
नाही.
हां.
मी डायरेक्ट आलोय भरून गाडीनं.
पप्पाच्या पाया पड जुई. चल.
थांब हे, हे.
थांबा.
थांब, ये इथं असं. इथं, इथं.
ये, तू इकडे ये.
नाही, असं बस आहे.
अरे, तू पप्पाच्या मांडीवर बस.
नाही, मांडे नको, इथं बस.
थोडंसं
बस.
ये ले, ये ले.
थोडं थोडं.
जा.
घे की.
पाणी आण रे.
इथं चालू आहे जुईचं गिफ्ट खोलायचं. तिला काय हेच चेनच पडे ना गिफ्ट खोलल्याशिवाय, चॉकलेट खाल्ल्याशिवाय. तर दुसरी पण चॉकलेट संपवली त्यांनी.
दादाने आणले.
कर ना.
इथं काय ठेवायचं?
बघायच्यात एवढी चॉकलेट निघलेत. डेअरी मिल्क, नंतर जेम्स.
मी हे घेणार, मी हे.